जनाधिकार जनता दरबार कार्यक्रम डोळ्यात अंजन घालणारा शिवसेना तालुका प्रमुख दिपक चांभारे पाटील. जनाधिकार जनता दरबार कार्यक्रम मलकापुरातील पंचायत समितीतील भवन येथे आयोजित केला होता. तालुका व शहरातील नागरिकांनी या उपक्रमास उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. तालुक्यातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली. सकाळी दहा वाजल्यापासून सुरू असलेला हा कार्यक्रम दुपारी दोन वाजेपर्यंत चालला. या दरम्यान पीक विमा, प्रोत्साहन अनुदान, शेतकरी कर्जमाफी, एम एस सी बी pole, शेतकरी फसवणूक, महसूल विभागाचे विविध प्रमाणपत्रांना लागणारा वेळ या तक्रारी प्रामुख्याने आढळून आल्या. संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजना अशा विविध योजनांच्या लाभाबाबतीत अडचणी नागरिकांनी समोर मांडल्या. संबंधित अधिकाऱ्यांना संपर्क करून त्या विविध तक्रारी मार्गी लावल्या. ज्या जागेवरून सोडवल्या जाऊ शकत नव्हत्या अशा प्रकरणांना मार्गी लावण्यासाठी पत्रे देऊन संबंधित विभागाला सूचना करण्यात आल्या. सदर कार्यक्रमास महसूल विभागाचे नायब तहसीलदार श्री उगळे साहेब, जिल्हा परिषद बांधकाम विभागाचे राऊत साहेब, एम एस सी बीचे अभियंता सावंत साहेब, शेख साहेब, तालुका आरोग्य अधिकारी यांच्यामार्फत श्री भालेराव साहेब, सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत जब्बारभाई, इतर विभागाचे कर्मचारी उपस्थित होते. या प्रसंगी प्रमुख उपस्थिती शिवसेना जिल्हा प्रमुख वसंतराव भोजने यांची होती. दिपक चांभारे पाटील, शिवसेना मलकापूर तालुका प्रमुख राजू सिंग राजपूत, विधानसभा संघटक गजानन ठोसर, शहर प्रमुख श्री कृष्णा मेहसरे, पत्रकार तथा शहर उपप्रमुख रविभाऊ गवाळे, राजेंद्र काजळे, अर्जुन कुयटे, स्वप्नील लोट, समद कुरेशी, इम्रान लकी, अमित राजपूत, यासिन कुरेशी, दीपक कोथळकर, अफसर खान साहेब, सत्तार शाह व इतर शिवसैनिक उपस्थित होते. लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी अनिल गोठी, मलकापूर, जिल्हा बुलढाणा.
त्यातले जे आपण समाजकारण करते त्यातलाच एक भाग आपण दर गुरुवारी आपण एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व आता तहसीलमध्ये पूर्ण आपली शिवसेनेची टीम आम्ही करतच असतो. त्यातलाच एक पाऊल पुढे म्हणजे आपण एक जनता दरबार असा एक कार्यक्रम आज आयोजन केला होता. त्या निमित्ताने जवळपास आपल्या प्रत्येक विभागात आपल्याला एक एक कर्मचारी प्रत्येक विभागाकडे आपण मागणी दिली, प्रत्येक विभागाने आपल्याला दिली. आपण सन्माननीय उप उपविभागीय अधिकारी यांना दिलं. तर दस्तूर खुद्द उगले काका जे नायब तहसीलदार आहेत उगले साहेब हे स्वतः हजर आलेले आहेत आपल्या कार्यक्रमाकरिता. त्यानंतर आरोग्य खात्यामधनं साहेब आलेले आहेत, पी डब्ल्यू डी मधनं जब्बारभाई आलेले आहेत, शेख साहेब आलेले आहेत एम एस सी बी मधनं. आणखी बाकी विभागाची काही आता इलेक्शनच्या ड्युट्या लागलेल्या आहेत त्याच्या कारणाने ते काही कोणी हजर राहू शकलेले नाही. आणि आपले सर्वांचे लाडके जिल्हा प्रमुख हे सुद्धा कार्यक्रम त्यांनी विशेष उपस्थिती दिलेली आहे. आपले शहर प्रमुख गजाननजी ठोसर, विधानसभा संघटक राजू राजू सिंगजी राजपूत, शहर उपप्रमुख समदभाई कुरेशी, राजूभाऊ गवाळे माजी तालुका प्रमुख, माजी उपतालुका प्रमुख कृष्णाभाऊ मेहसे पत्रकार तथा उपशहर प्रमुख, नंतर सगळे आपले समस्त ज्येष्ठ मंडळी किंवा शिवसेनेचे आलेले आहेत. आणि आपण जे अर्ज सगळ्यांनी भरून दिलेले आहेत त्यातले आता एक नंबरचा ज्याचा अर्ज असेल त्यांनी यावा आणि आपला आज कार्यक्रम आता सुरू करावा.
Loknayak news.